जालना शहरासह परिसरातील शेकडो मोबाईल हरवल्याचा आणि चोरीला गेल्याचा तक्रारी पोलीस विभागाकडे प्राप्त झाल्या होत्या. या तक्रारीच्या अनुषंगाने सरकारने नव्याने सुरू केलेली पोर्टल सी.ई.आय.आर. च्या माध्यमातून पोलिसांनी चोरीला गेलेले तसंच हरवलेले 100 पैकी 80 मोबाईल शोधून काढले आहेत. सदर बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील ते मोबाईल पोलिसांनी शोधून काढले असून या प्रकरणाचा पोलीस अधिक तपास करीत आहेत.
मोबाईल चोरी आणि मोबाईल मिसिंग हरवण्याचा खूप जास्त प्रकार असते आणि आता सगळे मोबाईल पण खूप एक्सपेन्सिव्ह झालेला आहे. याबद्दल गव्हर्मेंटनी एक पोर्टल तयार केलेलं आहे, सी.ई.आय.आर. म्हणतो आपण, सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर. हा पोर्टलवर जेव्हा आपण आमचे मोबाईल समजा चोरी गेली किंवा हरवला आणि तो तक्रार आपण तो पोर्टलवर जर रजिस्टर केला तर तो मोबाईल लगेच ब्लॉक होऊन जाते आणि ब्लॉक झाल्यानंतर पोलीसला फार सोपं असते तो मोबाईल रिकवर करणे. आणि असा प्रयत्न घेऊन सदर बाजार पोलीस स्टेशनची टीम त्यांचे DYSPचे मार्गदर्शनखाली PI Bharti साहेब, त्यांची team, PSI Narode, head constable Kawale, Jadhav, Shingne, बाकी सगळे इतर लोकांनी मिळून असे 100 मोबाईलच्या तक्रारी आला होता, त्यापैकी 80 मोबाईल रिकवर केलेला आहे आणि जवळपास 16 लाखच्या मुद्देमाल आहे. हे सगळ्या मोबाईल आपण त्यांचे जे मूळ ओनर आहे त्यांना आता परत करणार.
तर यात आरोपी किती झालेले आहेत?
याच्यामध्ये आरोपी आपण हे काय असते की जनरली परचेजर असते ज्यांना हे माहीत नसते की हा मोबाईल चोरीचा आहे, तर तसे लोकांना आपण आरोपी ना करता त्यांच्याकडून आपण मोबाईल रिकवर करतो आणि जे मूळ आरोपी आहे त्यांचा शोध आता सुरू आहे, ज्यांनी ॲक्च्युली चोरी केला किंवा मिसिंग झालेली होती.
80मध्ये एकही आरोपी नाही का?
नाही, आतापर्यंत आरोपी हे सगळे मोबाईल आपण त्यांच्याकडून रिकवर केले ज्यांना हा आरोपीने मोबाईल विकला होता.
80 मोबाईल.
ते रिसिव्हर असते, त्यांना माहीत नसते बऱ्यापैकी की हा चोरीचा मोबाईल आहे आणि जेव्हा पोलीस त्यांना कॉन्टॅक्ट केली त्यांनी गुड फेथमध्ये येऊन लगेच मोबाईल परत केला.